आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या एम पी एस सी परीक्षेमध्ये पिंपळगाव बसवंत येथील तीन युवकांनी घवघवीत यश प्राप्त केलं असून मंत्रालयातील महसूल सहाय्यक पदाला गवसणी घातली आहे. पिंपळगाव बसवंत येथील सर्वसामान्य कुटुंबातील महेश मधुकर तिडके, राहुल अनिल मोरे व अंतरवेली येथील अनुराधा महाले या तिघांनी पिंपळगाव बसवंत येथील ग्रामपंचायतीच्या स्वर्गीय नामदेवराव बनकर अभ्यासिकेमध्ये एम पी एस सीच्या परीक्षेचा अभ्यास करून हे यश प्राप्त केलं असून महसूल सहाय्यकपदी नुकतीच त्यांची निवड झाली आहे. महेश तिडके हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहे, तर राहुल अनिल मोरे याचे वडील वाहन चालक आहेत. वडिलांचे सहा महिन्यांपूर्वीच निधन झाले असून त्यानंतर राहुलनं खासगी कंपनीमध्ये काम करून सेल्फ स्टडी करून हे यश प्राप्त केलंय. महेश तिडके, राहुल मोरे आणि अनुराधा महाले या तिघांनीही कुठल्याही खाजगी क्लास न लावता सेल्फ स्टडी आणि अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून या पदांना गवसणी घातली आहे. त्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल पिंपळगाव बसवंत शहरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
तुम्ही ही परीक्षा कशी काय क्रॅक केली, काय सांगा?
अ, गेल्या तीन वर्षापूर्वीपासून मी या परीक्षेसाठी अभ्यास सुरू केला होता. स्वर्गीय नामदेवराव बनकर या अभ्यासिकेत मी अभ्यास सुरू केला होता. तर मित्रांचा एक गायडन्स होता. एका काही मित्र पी एस I Pravin Mahale असो, तुषार तांदळे असो, काही मित्र तलाठी आहे. तर या सर्वांचा गायडन्स मिळाला आणि या सर्वांमुळं आज अ, या ठिकाणी आलेलो आहे आणि परीक्षा पास झालेली आहे.
मी जास्तीत जास्त माझा प्रिपरेशन सेल्फ स्टडीवरती होता. मोबाईलचा कमीत कमी वापर केला, मॅक्झिमम अभ्यासिकेत पुस्तकांचा वापर केला, चांगल्या लोकांचं मार्गदर्शन घेतलं की ज्यांना खरंच नॉलेज आहे. अ, बरेच मा विद्या मार्केटमध्ये बरेच प्रकारचे क्लासेस असतात, ते काही अ, व्यवस्थित मार्गदर्शन करत नाही, पण सेल्फ स्टडीवरती आणि ज्या लोकांना एक्सपर्ट असतात त्यांना विचारूनच मी अभ्यासाची तयारी केली माझ्या.
मुलांना काय आव- आव्हान करा ग्रामीण भागात?
मी ग्रामीण भागाच्या मुलांना हेच आवाहन करेल की त्यांनी यूट्यूब आणि सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर न करता पूर्णपणे अ, पुस्तकांवरती अभ्यास करूनच त्यांनी प्रिपरेशन करावे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.